नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण गांजेभोयरे येथे आलेलो आहोत आणि गांजेभोयरेचे सरपंच आहे अनंता झंझाट, ज्यांनी म्हशीचा गोठा टाकलेला आहे आणि त्या म्हशीच्या गोठ्या संदर्भात आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण हे जो काय म्हशीचा गोठा चालू केलेला आहे, तर ह्या म्हशी तुम्ही कुठून आणल्यात आणि कोणत्या जातीच्या म्हशी?
आम्ही मोरा जातीच्या म्हशी हरियाणावरून आणल्या.
हो.
दोन
ह्या म्हशी पाळण्यामागचं काय कारण आहे?
शेतीला खत, सेंद्रिय शेती या दृष्टिकोनातून आम्ही खतासाठी हा उद्योग चालू केला आहे.
हो.
त्याच्यातून 2 रुपये मिळतात आणि बाहेर नोकरी करण्यापेक्षा व घरचे उद्योग केल्यानंतर कधी फायदा होतो. आम्ही इथून दूध कन्हैया ॲग्रोला देतो तर आम्हाला 8-5 फॅटवर 8-0 7-0 अशी फॅटवर 8.5 रुपये रेट आहे फॅटला.
हो.
आम्हाला पगारही चांगला पडतो.
एकंदरीत आपण या ज्या हरियाणातून आणल्या त्या किती रुपयाला एक म्हशी?
एक म्हैस आम्हाला हरियाणामध्ये 1,20,000, 1,30,000 एक म्हैस जशी घेतात तसं. जर तरुण जर असेल तर म्हैस माग बसती आणि जर थोडी दोन येताची असेल तर पिळून घेतो आम्ही तिथं लिटरवर 12 लिटर, 18 लिटर, 14 लिटर अशा म्हशी मिळतात.
म्हशीच म्हणजे तुम्ही चेक करून घ्या का दूध वगैरे काय म्हशीचं
चेक करून घेतो ते चेक 2 टाइम चेक करायची. येलेली म्हैस आणायची, गाभण म्हैस आणायची नाही, कारण 6 दिवस लागतात गाडीत यायला आणि तिथं जागेवर चेक करून घेऊन येतो आम्ही.
हा. हा. म्हणजे त्यावेळेस तुम्ही सगळे काय चेकिंग वगैरे करता आणि म्हशीचा रेट 1,20,000.
हो, चेकिंग वगैरे सगळं. 1,20,000, 1,40,000 अशापर्यंत भेटतात.
एकंदरीत आपला हा म्हशीचा गोठा किती वर्षापासून?
आम्ही 19 सालात छावणी चालू केली होती आम्ही. त्यावेळेस आम्ही पाळड्या आणल्या होत्या. त्या पाळड्यापासून आम्ही चालू केला हा व्यवसाय.
आपल्याला ही आयडिया, ही कल्पना कोणी दिली की तुम्ही हे चालू करा?
हे आम्ही बाकी गोठे बघितले होते ना, आणि हरियाणाला इकडे आम्ही 1-2 वेळा चक्कर मारली होती.
हो.
आमचे मित्र आहेत येणारे म्हणून, त्यांच्याकडे 100-150 म्हशीचा गोठा आहे. मग त्यांनी आम्हाला कल्पना दिली, बाबा गाई पाळण्यापेक्षा म्हशी पाळा, म्हशीला आजार कमी आहेत आणि म्हशीपासून दूध चांगलं भेटतं आणि त्याच्यापासून बाय प्रॉडक्ट बी काढता येईल उद्या पुढं भविष्यात तुम्हाला.
हो. हो.
असा विषय आमचा आहे.
एकंदरीत किती म्हशी आणल्या तुम्ही?
मी पहिल्यांदा 10 म्हशी आणल्या होत्या, घरच्या 10 पाळल्या होत्या. त्याच्यानंतर परत एक गाडी आणली, आता परत जायची गाडी आणायची.
कितीला एक म्हैस बसली आपल्याला
ती गाडी इथे येऊन 12 लाखाला पडली आम्हाला सुरुवातीला आणि त्याच्यानंतर भाव वाढले होते आणि पण ती 16 लाखाला पडली होती.
सुरुवातीला? आपण म्हशीचं एकंदरीत किती लिटर दूध निघतं आपल्याला?
आमच्या जातीवंत मोरा म्हशी, हरियाणाची म्हैस जास्त काळ दूध देते आपल्या गावरांपेक्षा. ती म्हैस गाभण राहिली तरी 7-8 महिन्यापर्यंत दूध देते आणि 2 महिने आटावं लागते. त्याच्यामुळे दूध चांगले देते. 18 लिटर, 14च्या वरच दूध आहे सगळं. एका म्हशीला 14च्या पुढे दूध आहे.
14. काय बाजार भाव काय भेट?
बाजार आम्हाला 8.5 रुपये फॅटनी भेटतो, कधी 65 पडतो, कधी 70 पडतो आणि काही टायमाला 58 पडतो. म्हणजे सरासरी 58च्या वर.
58च्या. एकंदरीत महिन्याला किंवा किती महिन्याला हा पगार असतो, आठवड्याला?
10 दिवसाला पगार असतो.
आपल्याला आतापर्यंत जे आपला हाईस्ट आहे हा पगाराचा किती झालेला आहे?
आम्हाला जास्त दूध जर दुधावर येते, दूध जर कमी पडलं तर पगार कमी पडतो आणि दूध जर चांगलं असतं तर आम्हाला 10 दिवसाला 90, 80, 85, 90 पर्यंत जातो 10 दिवसाला.
आपण 80, 90, 85 हजार रुपये पगार घेतात दर आठवड्याला.
10 दिवस.
हा, तर एकंदरीत आपला टर्नओव्हर काय होत असेल आणि?
आमचा तर 2.5 लाखाच्या पुढे. आता आमचं का भैया आहे, एकटाच भैया काम करतो, बाकी आम्ही घरगुती कुटुंब काम करतो.
हा.
आम्ही कुट्टी वगैरे आम्ही करून घेतो आणि निम्म्या म्हशी आम्ही सांभाळतो, निम्म्यात तो भैया सांभाळतो. दूध काढायचं भैया काम करतो, त्याला 22,000 पगार आहे महिन्याला.
मग बायाला किती कामगार आपण आहे?
हो. कामगार एकच आहे, पण आम्ही घरातले कुटुंब काम करतो ना, मुलगा आहे, सूनबाई आहे, त्याच्यामुळं मग मजुरी कमी लागते आम्हाला.
त्याच्यामुळे तुम्हाला काय जास्त काम?
आणि आम्ही मोरघास करतो आणि स्वादिष्ट खाना म्हणजे त्याला सरकी चांगली भारी ते चारतो आणि भुसा आणि चुनी.
म्हशी दूध जास्त देण्यासाठी कोणकोणतं खाद्य तुम्ही वापरता?
खाद्य आम्ही सरकी आणि चुनी आणि भुसा.
हो. या ज्या म्हशी या आजारी पडतात का आणि आजारी पडल्यावर काय उपाय करतात?
नाही, म्हशीतला आजारीचं प्रमाण कमी आहे जर्सीपेक्षा. आजार त्यांना नाहीच आहे मूळतः. फक्त गाभडणे किंवा खाद्यात कमी जास्त झालं बा, उष्णता वाढली तरच थंडगार ठेवावं लागतं, नाही तर गाभडणे सोडून आजारच नाही त्यांना. हो.
एकंदरीत हे सांगा की आपण एवढं म्हशी सांभाळताय, यांची ठापठेप कशी ठेवली जाते?
यांचं असं आहे, मिलेले मिरच्या द्यावं लागतं यांना आणि मीठ आणि गुळाचं प्रमाण, गुळ खाऊ घालायचा. मग महिन्यातून एक दिवस गुळ घालायचा, एक दिवस मीठ चारायचं, म्हणजे असं पौष्टिकता आणि मिनरल मिक्सचर आहे.
मग यांची ठापठेपता ठेवण्यासाठी आपल्याला काही खर्च वगैरे येत असेल ना?
नाही, खर्च काही नाही, हेच मिनरल मिक्सचर आणायचं, ते बॅग आणल्या म्हणजे. आणि बाकी काही गुळ आहे, गुळ तर आमच्या सरकीमध्ये एक एक ढेप निघती. हो, सरकी आल्यानंतर त्या सरकीत एक पोत्यात ढेप निघते ना 1 किलोची, तीच त्यांना चारायची.
हो हो. त्यांना जे काय आजार येतात किंवा त्यांचं काही तुम्ही संगोपन करता, यामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या अडचणी येतात?
त्याला अडचणी आल्या तर समजा म्हैस गाभण राहणे हा एक पहिला मुद्दा आहे. पण गाभणीसाठी आम्ही ओळू आणलेला आहे हरियाणावरून 2 लाखाचा, त्याच्यामुळं आम्ही सक्सेस झालेले आहे.
हो हो. अरे वा.
कारण ओळू जर नसेल तर मग उपयोग नाही होत गोठ्याचा.
बरोबर. शेवटचं सांगा की तुम्ही म्हशीचा व्यवसाय का सुरू केला?
एक आनंद म्हणून, शांती, समाधान, आणि म्हैस ओरडत नाही, जर्सी काही ओरडती, आणि शेतीला खत चांगलं आहे म्हशीचं आणि आजार कमी, आणि त्यांचे बच्चे बी विकतात नंतर पाळल्या.
हो. आणि आजार? आजार कमी. हो हो.
आणि एक तिकून आलेले सिमन हे त्या राज्याचं सिमन एक नंबर भारी आहे आणि त्या पाळल्या बी चांगल्या निवडतात.
हो हो. सांगा की तुम्ही जे म्हशीचं खाद्य किती करता आणि कुठलं कुठलं खाद्य करता? म्हणजे तुम्हाला शेती किती आहे?
आम्ही ना मग आम्हाला शेती 15 एकर आहे, पण आम्ही काय करतो, ऊस आणि गवत आणि मका, जास्त करून मकाला भर देतो. मका भारी बी आणून भारी बी पेरायचं आणि त्याचा मोरघास करून ठेवायचा, आणि फार कमी पडलं तर गावठा घेतो एखाद.
दुसरं एक सांगा की तुम्ही हा जो व्यवसाय चालू केलेला आहे म्हशीचा, तुम्ही महाराष्ट्रात तरुणांना कुठला संदेश देऊ इच्छिता?
काय होतं, कुठेही बी नोकरी करताना पैसे भरावे लागतात. जर आपण 20 आणि 25 लाख रुपये तरुण जर भरून नोकरी करत असेल तर त्याच्या बायकोचं त्याचंच भागते, बाकी कुटुंबासाठी तो काही करू शकत नाही.
बरोबर.
मग जरी आपण विकत जरी चारा चारला तरी म्हशी दुधामध्ये फायदा आहे. आणि न घाबरून जाता भाकड काळात थोडा त्रास होतो, पण न घाबरता जर परत म्हशी वेल्या तर परत दूध चालू होतं नव्याने. आणि ज्यावेळेस पगार चांगले पडतात ते जर जपून ठेवले भाकड काळात तो पैसा कमावतो. आणि 25-30 लाख भरून तिकडे नोकरी करण्यापेक्षा घरी जर 10 म्हशी आणल्या 12 लाखाच्या तर त्याच्यात त्याचा पगार निघतो ना.
बरोबर, चांगलं उत्पादन पण होतं.
हा उत्पादन चांगले आहे आणि पारड्या विकतात, घरच्या घरी केल्याने काय अडचण नाही, मजूर ठेवण्यापेक्षा.
बरोबर. की आता भविष्यात तुमची वाटचाल काय राहणार? दुधावर
आता आमचं असं आहे, अजून काही म्हशी वाढवणार आहे आम्ही आणि बाय प्रॉडक्ट चालू करणार आहे.
बाय प्रोडक्ट कुठले कुठले ठेवणार? दुधाचेच?
दुधाचीच मशनी आणून पनीर, तुमचा खवा, दुधाचं पॅकिंग करायचं आणि ते शुद्ध दूध द्यायचं, दही, लोणी हा आणि हा प्रकारचं असं आमच्या डोक्यात पुढं आहे.
हा. दही, लोणी, चीज वगैरे. गांजेभोयरे गावचे सरपंच अनंता झंझाड साहेबांनी सांगितलेलं आहे की तरुणांनी 10-20 लाख रुपये नोकरीला घालवण्यापेक्षा 10 म्हशी घेऊन जर पाळल्या तर नक्की तो स्वावलंबी होऊ शकतो, त्याचा रोजगार पण चांगल्या रीतीने निर्माण होऊ शकतो. अशा रीतीने सरपंच साहेबांनी एक प्रकारे तरुणांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी जो काय हा व्यवसाय चालू केलेला आहे, हा व्यवसाय खूप खूप आकर्षक आहे, खूप ह्या व्यवसायातून घेण्यासारखा आहे. कारण ह्या व्यवसायात मिळणारा नफा हा माझ्या तरी मताने खूप चांगल्या प्रमाणात नफा आहे. तिथे सरांनी सांगितलेलंच आहे की सर मला हे सांगा की शेवटचाच मुद्दा आहे की आपण किती भांडवल गुंतवलं आणि किती नफा होता आपल्याला?
आम्ही आतापर्यंत फक्त 12 लाखाची गाडी आणली सुरुवातीला आणि त्या 12 लाखाचं आम्ही उत्पन्न घेतलेलं आहे. आणि आमच्या ज्या पाळड्या आहेत विकतात, समजा पाळणारे लोक नेतात, त्या पाळड्यामध्ये आमच्या मजुराचा खर्च सगळा निघतो. राहिलं शेतीला खत, हे खत असल्यामुळे आम्ही वरचं खत वापरत नाही. आणि आमची मका आहे ना बिगर विरेची येते, कुठलीही शेती, आमचा ऊस असो गवत कमी होतं आणि सेंद्रिय शेतीचं आमची वाटचाल आहे.
चांगल्या रीतीनं आणि सुबद्ध असं नियोजन करून गांजेभोयरे गावचे सरपंच यांनी म्हशीचा गोठा बांधलेला आहे आणि ते चांगल्या रीतीने उत्पादन पण घेतात. धन्यवाद सरपंच.